केरले ते नांदारी दरम्यान एडीबी योजनेतून सुरू असलेलं रस्त्याचं काम पूर्णत्वाच्या दिशेनं असून कोतोली ते मानेवाडी दरम्यानच्या ओढ्यावरील रस्त्याचं काम शेतकऱ्यांच्या वादात न्यायालयीन कचाट्यात अडकल्यानं संबंधित कंपनीनं काम अर्ध्यावर सोडलंय. त्याला वर्ष होत आलंय. परिणामी रस्ता धोकादायक बनला असून या ठिकाणी अपघातांची मालिका सुरू आहे. एडीबी योजनेतून केरले ते नांदारी दरम्यान कॉन्क्रीट रस्त्याचं काम जवळपास पूर्ण झालंय. कोतोली ते मानेवाडी दरम्यानच्या ओढ्यावरील काम एक वर्षापासून रखडलंय. शेतीच्या दिशेनं येणारा ओढ्याच्या पाण्याचा प्रवाह रोखण्यासाठी शेतकऱ्याला बांधून देण्यात येणाऱ्या संरक्षण भिंतीला इतर शेतकऱ्यांनी विरोध केल्यानं हे प्रकरण न्यायालयात गेलंय. परिणामी रस्त्याचं काम अपुरं राहिल्यामुळं त्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून त्यातून या मार्गावर वारंवार अपघात होत आहेत. तर ओढ्याच्या दोन्ही बाजूचा रस्ता पूर्ण झाल्यानं दोन्ही दिशेनं रस्त्यावरून वेगात येणाऱ्या वाहनधारकांना धोका दर्शवणारे फलक ठेकेदार कंपनीनं कुठेही लावलेले नाहीत. त्यामुळे वेगात येणारी वाहनं थेट अपुऱ्या असलेल्या रस्त्यावर जाऊन कोसळतात. त्यामुळे अनेक मोटरसायकल चालकांना गंभीर दुखापती झाल्यात. त्यामुळे ठेकेदाराच्या निष्काळजीपणाबद्दल संताप व्यक्त होतोय. या रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करून नागरिकांना होणारा नाहक त्रास दूर करावा अशी मागणी जनसेवा संघटनेचे अध्यक्ष सागर वरपे यांनी केली आहे.